नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मेथीची भाजी ही वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत. तुम्ही बऱ्याचदा मेथीचे पराठे, मेथीचे मुटके, मेथीचे वड्या वगैरे असे बरेच पदार्थ, पण एकदा या पद्धतीने मेथीची भाजी तुम्ही तयार करून बघा. सगळे अगदी आवडीने ही भाजी खातील, म्हणजे पटकन होते आणि अतिशय चवदार अशी ही तयार होते भाजी. आणि मुगाची डाळ घालून मी ही भाजी बनवणार आहे, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता भाजी आपण बनवायला सुरुवात करूया.
तर चला मग अतिशय चवदार अशी ही मेथी
आणि ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकतात, खूप छान लागते ही बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत. नसेल तुम्हाला भाकरीसोबत आवडत तर तुम्ही चपातीसोबत देखील ही भाजी खाऊ शकतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी एका कढईमध्ये दीड चमचा तेल आहे ते तापून घेतलेलं आहे. या भाजीमध्ये थोडं तेल जास्त लागतं. त्यानंतर तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं हिंग मी घालून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित परतलं एक अर्धा मिनिट. त्यानंतर मी लसूण घालून घेतलेला आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण तुम्ही यामध्ये जास्त घालायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. आता तुम्हाला लसूण हा थोडा लाल दिसत असेल, पण या भाजीमध्ये अशा पद्धतीने थोडा लाल झालेला लसूण छान लागतो. आता त्यानंतर मी त्यामध्ये थोडे धणेपूड आणि मी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी मेथीची भाजी आहे तर ती एक जुडी मी व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून हे अगदी एक ते दीड मिनिट आपल्याला भाजी परतायची आहे, जास्त शिजवायची नाही. आता आपली ही भाजी परतून होत आहे, तोपर्यंत इथे मी यामध्ये आता लाल तिखट घालून घेणार आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरू शकतात आणि तिखटचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आम्ही जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी जास्त तिखट घातलेलं नाही. ही भाजी आपली आता व्यवस्थित अशी ही परतून झालेली आहे. आणि भाजी मी चिरून घेतलेली नाही, देठासकट मी ती भाजी घेतलेली आहे. इकडे मी अर्धी वाटी मुगाची डाळ अर्धा तास भिजत घातलेली होती स्वच्छ धुवून. त्यानंतर आता ही या भाजीमध्ये मुगाची डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीची ही भाजी बनवताना मुगाची डाळ ही तुम्ही अर्धा तास पाण्यात भिजत घाला, म्हणजे पटकन शिजते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे. मीठ अगदी बेताने घालायचं आहे, कारण आपली मेथीची भाजी ही थोडी आपली कमी होते परतत असताना. आणि त्याचं प्रमाण देखील मिठाचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. काही जणांना मीठ जास्त लागतं, काहींना कमी लागतं. आणि त्यानंतर आता आपल्याला हे मीठ टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनिट आपल्याला पाणी न घालता वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते मी आता, हे बघा आपली भाजी अगदी व्यवस्थित अशी परतून झाली आहे. मेथीच्या भाजीला थोडं पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. आणि मी तुम्हाला दाखवलं आता त्याच प्रमाणात ही डाळ आपल्याला शिजवायची आहे. जास्त शिजली तर ही चांगली लागत नाही. तर अशा पद्धतीने आपली मस्तपैकी ही मेथीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की बनवा. धन्यवाद.